संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी मूक मोर्चा काढण्यात येत आहे. परभणीतील मूक मोर्चात Manoj Jarange Patil यांनी Dhananjay मुंडेंवरती निशाणा साधत इशारा दिलाय. जरांगेंच्या विधानानंतर ओबीसी नेते Laxman Hake आणि Dhananjay Munde समर्थक सध्या आक्रमक झाले.
धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसघुस आणायचं.
हे विधान आहे Manoj Jarange पाटलांचं. परभणीतल्या सर्वपक्षीय मूक मोर्चात जरांगे पाटलांनी थेट धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. देशमुख कुटुंबियांना त्रास दिला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा जरांगेंनी दिला होता. जरांगेंचा हा इशारा ओबीसी नेते Laxman Hake यांना काही रुचलेला दिसत नाहीये. हाकेंनी थेट जरांगेंना प्रतिआव्हान दिलंय.
ते अशी चेतावणीखोर वक्तव्य जर जरांगे करत असतील तर या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा माणसांचा तात्काळ बंदोबस्त करावा, नाहीतर जातीय तेढ निर्माण होईल, सामाजिक सुरक्षा धोक्यात येईल आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन या Maharashtra मध्ये अराजक निर्माण होईल. आणि जरांगे घुसायची भाषा आम्हाला सांगायची नाही. तुमच्यात जर दम असेल ना, कधी कुठं केव्हा ते सांगा. आणि जातीय तेढ निर्माण करून काय मिळणार आहे तुम्हाला? त्यामुळं या गोष्टींना हा Maharashtra आता ते तो गेला काळ काट्या कुऱ्हाड्यांचा, आताचा काळ हा कायद्याचा, संविधानाचा आणि इथल्या न्यायव्यवस्थेचा आहे.
जाय तिकडे, त्याला नाही, मी नाही, कारण त्याला विरोधक कधी मानलेलं नाही, कारण ते कोणाला विरोधक मानलं नाही. मी त्यांच्या एकाही जातीला नेत्याला बोललो नाही. मग ते वंजारीचे असू द्या, ते धनगराचे असू द्या, माळ्याचे असू द्या, दलित असू द्या, मुस्लिम असू द्या, नाही अठरा पगड जाती जातीला मी कधीच दुखवलेलं नाही. कारण मी फक्त माझ्या गरीब मराठ्यांना आरक्षण मागतो आणि संतोष भैयाला न्याय मागतो. मी जातीवाद करत नाही. आणि ते घुसायचं आणि घुसायचं ते Dhananjay Munde सांगितलं.
तर Manoj जरांगेंच्या विधानानंतर धनंजय मुंडेंचे समर्थक सुद्धा आक्रमक झालेत. Dhananjay Munde समर्थकांनी बीड, परळी आणि हिंगोलीत ठिय्या आंदोलन करत जरांगेंवर कारवाईची मागणी केली आहे.
संपूर्ण ओबीसी समाजामध्ये आज भीतीचं वातावरण झालंय. तुम्ही म्हणता दोन जिल्ह्याच्या लोकांनी, वाक्य पुन्हा ऐका, परभणी जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्हा दोन्ही समाजातील एखादा लोकप्रतिनिधी काय आणि एका ओबीसीचे सर्व कार्यकर्ते काय, तुम्ही जर आम्हाला घरात घुसून मारण्याची या ठिकाणी भाषा करत असाल तर या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. भारतीय संविधान या ठिकाणी जिवंत असेल तर कायद्याची तरतूद या ठिकाणी झाली पाहिजे.
संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जरांगे पाटलांनी थेट धनंजय मुंडेंवर हल्लाबोल केलाय. त्यावरून ओबीसी नेते आणि Dhananjay Munde समर्थक आक्रमक झालेत. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा जरांगे विरुद्ध Laxman Hake यांच्यात वाकयुद्ध सुरू झालंय. विष्णू बुर्गे, झी चोवीस तास, बीड.